ओम नमो भगवते वासुदेवाय नमः नमस्कार माझ्या या चॅनलवरती तुमच्या मनापासून स्वागत आजच्या या व्हिडिओमध्ये आपण भगवत भगवद्गीतेमधील काही अनमोल विचार पाहणार आहोत याआधी तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सब्स्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमहा लैला विसरू नका चला तर मग या आजच्या नवीन आणि छानशा व्हिडिओला सुरुवात करूया आयुष्य जगायला सोपे करणारे भगत कितीचे अनमोल विचार कोणत्याही लोकांना विचारून तुमच्या आयुष्याचे निर्णय घेऊ नका नरकाचे तीन रस्ते आहेत एक वासना राग आणि लालच जीवनात कितीही मोठ्या अडचणी संकटे आली तरीही खुश रहा आनंदी राहिला शिका ज्या गोष्टी करणं तुमच्या कुवती बाहेर आहे त्याच्यामध्ये वेळ वाया घालवणे म्हणजे मूर्खपणा आहे जे मनावर ताबा ठेवू शकत नाहीत त्यांच्यासाठी मन शत्रूसारखं काम करत आयुष्यामध्ये सगळ्यात खास आणि महत्वाचं मानलं त्याच्यावर स्वतःपेक्षा पण जास्त भरोसा करा आपल्या गरजेचे काम पूर्ण करा कारण नेहमी काम करणं काहीही न करण्यापेक्षा चांगलं आहे पृथ्वीवर ज्याप्रमाणे ऋतू बदलत राहतात त्याचप्रमाणे जीवनामध्ये सुद्धा सुख आणि दुःख जातच असतात बुद्धिमान माणसाला समाजाच्या कल्याणासाठी लालच न ठेवता काम करतच राहिले पाहिजे आयुष्याचा आनंद ना गेलेल्या वेळेमध्ये आहे ना भविष्यामध्ये आयुष्याचा आनंद फक्त आज आपण काय जगतो यामध्ये आहे चांगली कामं केल्यानंतर सुद्धा काही लोक तुमच्या फक्त वाईट गोष्टीच लक्षात ठेवतात त्यामुळे लोक काय म्हणतील याच्यावर लक्ष न देता आपले कर्म करत राहा आजच्या या जमान्यामध्ये कोणालाही त्याच्या भलाईचा सल्ला देऊ नका जोपर्यंत कोणी तुमचा सल्ला विचारत नाही तोपर्यंत कोणालाही तुमचा सल्ला देऊ नका कधीही कोणाला गमावण्याची भीती बाळगू नका बरोबर कर्म ते नाही ज्याचे परिणाम नेहमीच बरोबर असतील बरोबर कर्म ते आहे ज्याचा उद्देश कधीही चुकीचा नसतो आळशी स्वभावाचा त्याग करा वाईट आणि धोका देणाऱ्या माणसाला कधीही दुसरी संधी देऊ नका मग तो कितीही तुमच्या जवळचा असला तरीही तुमच्या मनाची शरीराची आणि धनाची शक्ती नेहमी वाढवत राहिली पाहिजे पहिल्या भेटीतच कोणालाही खूप चांगलं साध आणि प्रामाणिक समजण्याची चूक करू नका तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये जे पाहिजे ते मिळवण्यासाठी तुम्हालाच मेहनत करावी लागणार आहे दुसरं कोणीही येणार नाही तुमचं चांगलं करण्यासाठी लोक काय म्हणतील या गोष्टीचा विचार कधीही करू नका फक्त तेच करा जे बरोबर आहे कर्म करत राहिले पाहिजे मग सफलता मिळो किंवा असफलता कर्माचा त्याग कधीही करू नका जे होणार आहे ते होणारच आणि जे जे नाही नाही होणार होणार ते कधीच कधीच या गोष्टी मानतात त्यांना कोणती काळजी आणि चिंता सतावत नाही तुमच्या नातेवाईकांना तुमचे सुख कधीही सहन होत नाही जेव्हा तुम्ही आयुष्यामध्ये अशा गोष्टी मिळवता ज्या तुमच्या नातेवाईकांकडे नाही तेव्हा ते, ते तुमचं यश पाहून कधीही खुश होत नाहीत तुम्ही तुमच्या गोष्टी आनंदाने त्यांना ते सांगता तेही तुमच्या आनंदामध्ये वरवर सामील होतात पण त्यांना मनातून कधीही आनंद होत नाही गप्प राहण्यासारखे उत्तर दुसरे काही नाही आणि माफ करण्यासारखी शिक्षा कोणतीच नाही ज्या व्यक्ती जवळ सहनशीलतेची ताकद आहे त्याच्या ताकदीचा मुकाबला कोणीही करू शकत नाही मानव कल्याण हाच भगवद्गीतेचा प्रमुख उद्देश आहे त्यामुळे माणसाला आपल्या कर्तव्याचे पालन करताना मानव कल्याणाला प्राथमिकता दिली पाहिजे कोणताही माणूस जन्मामुळे नाही तर त्याच्या कर्मामुळे महान होतो भगवान श्रीकृष्ण म्हणतात माझ्यासाठी सगळे एकसारखेच आहेत मला ना कोणी जास्त आवडतं ना कमी आवडतं पण माझी भक्ती जो पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून करतो त्याच्या अडचणीच्या आणि गरजेच्या वेळी मी कायम त्याच्या पाठीशी उभा असतो भगवान श्रीकृष्ण म्हणतात प्रत्येक वेळी आपल्या इच्छा आणि अपेक्षांचा विचार करत राहणं हेच सगळ्या दुःखाचं कारण आहे जर तुम्ही या काळजी आणि चिंतांपासून मुक्त होऊन तुमचं कर्तव्य पार करत राहिले तर तुमचं आयुष्य आनंदी होईल फक्त मनच कोणाचाही मित्र आणि कोणाचाही शत्रू असत जेव्हा माणसाची गरज बदलते तेव्हा त्याची बोलण्याची पद्धत बदलते जो जन्म घेऊन येतो तो, तो मृत्यू पावणार आहे आणि जो मृत्यू पावतो तो जन्म घेणार आहे त्यामुळे जे खरं आहे त्याचं दुःख करू नका स्वीकार करा आणि पुढे चाला तुम्ही स्वतःला असं बनवू नका की कोणी येईल आणि तुमचं मन तोडून जाईल स्वतःला इतकं ताकदवान बनवा की लोकांचं बोलणं त्यांचे एक गोष्ट लक्षात ठेवा की हे सगळं तुमचं आहे आणि तुम्ही प्रत्येकाचे आहे त्यामुळे सगळ्यांचं भलं करण्याचा प्रयत्न करा सतत प्रयत्न करत राहिले तर अशांत मनावर ताबा मिळवता येतो खोट बोलल्यामुळे जर कोणाचं चांगलं होत असेल आणि कोणाचे रक्षण होत असेल तर ते खोट बोलणं पाप नाही तर पुण्य तुमच्या मनातील गोष्टी तुमची कमजोरी कधीही कोणाला सांगू नका तुमच्या मनातील गोष्टी इतरांना सांगितल्यामुळे तेच लोक तुमच्या या कमजोरीचा फायदा घेतात आणि तुमच्या गोष्टी इतरांना सांगत बसतात नेहमी शंका घेणाऱ्या माणसाला खुशी ना या जगात आहे ना दुसरीकडे कुठेही त्यामुळे जे काम करत आहात त्याच्यावर पूर्ण विश्वास ठेवा किंवा ज्याच्यावर विश्वास आहे तेच काम करा जास्त जास्त आनंदी असताना असताना आणि कोणताही निर्णय घेऊ नये कोणीही आपण केलेल्या कर्मापासून पळू शकत नाही कर्माचे फळ भोगावेच लागते त्यामुळे चांगले कर्म करा म्हणजे चांगले फळ मिळेल कोणत्याही व्यक्तीने त्याला पाहिजे असेल त्या गोष्टीसाठी विश्वासाने प्रयत्न केले तर त्याला जे पाहिजे ते तो व्यक्ती शकतो जो जसा आहे तसेच अभ्यासामुळे प्रत्येक गोष्ट नियंत्रित करता येते जी व्यक्ती कोणत्याही फळाची अपेक्षा न ठेवता फक्त त्याच्या कर्म करण्यावर लक्ष देते ती जीवनामध्ये दे, नक्कीच सफल होते तुमच्या आयुष्यामध्ये कोणालाही तुमचं आयुष्य जगण्याचं कारण बनवू नका तुमचं आयुष्य जगण्याचं कारण फक्त तुम्ही आणि तुमच्या मनाची खुशी आणि आनंद असला पाहिजे जेव्हा माणूस सगळ्या इच्छांचा त्याग करतो आणि मी आणि माझ जी लालसा आणि भावनेपासून मुक्त होतो त्यावेळी त्याला मनाची शांती मिळते खर तर ज्या गोष्टी माणसाला स्वतःसाठी चांगल्या वाटत नाहीत त्या करण्याचा सल्ला माणसाने दुसऱ्या माणसांना सुद्धा देऊ नये मी हे करू शकतो हे आत्मविश्वासाचे लक्षण आहे हे काम फक्त मीच करू शकतो ही घमेंड आहे आत्मविश्वासाला आपलं करा घमेंडीला सोडून द्या आयुष्य एखाद्या उत्साहासारखी जगा कधीच कोणत्याही गोष्टीची व्यर्थ चिंता आणि काळजी करू नका हे अनमोल विचार ऐकून तुमच्या आयुष्यामध्ये आणि मनामध्ये एक टक्का जरी बदल झाला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा व्हिडिओला शेअर करा आणि चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा धन्यवाद